14 ऑक्टोबर 1956 अशोक विजयादशमी दिनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या लाखो दलित अनुयायांसह नागपुरात बौद्ध धम्म स्वीकारला. सम्राट अशोकानंतर मोठ्या प्रमाणावर घडलेले हे पहिलेच ऐतिहासिक धम्मचक्र परिवर्तन. या घटनेचे महत्त्व दलित आणि हिंदू या दोघांनाही सारखेच. डॉक्टर आंबेडकरांसारख्या गंभीर विचारवंतांनी सुडाच्या भावनेने हिंदुत्वाचा त्याग करून बौद्ध धर्माचा स्वीकार केला नव्हता. हे धर्मांतर हिंदूंनी शतकानुशतके दलितांचे केलेले शोषण आणि अत्याचाराची प्रतिक्रिया होती. सर्वात महत्त्वाचे कारण म्हणजे गांधीजींचा हट्टपणा, ज्यामुळे डॉक्टर आंबेडकरांना हिंदू धर्म सोडण्यास भाग पाडले. दलित समाजातील आंबेडकरांची लोकप्रियता माहिती असूनही गांधीजी त्यांच्या दलित नेतृत्वाचा आदर करू शकले नाहीत. डॉक्टर आंबेडकरांना राऊंड टेबल कॉन्फरन्समध्ये दलितांचे प्रतिनिधी म्हणून नाकारणे आणि दलितांच्या स्वतंत्र मतदारसंघाविरोधात आमरण उपोषण करणे, गांधीजीच्या हट्टामुळे आंबेडकर आणि दलित स्वाभिमान यांना आव्हानच दिले गेले होते. नंतर गांधीजी आणि काँग्रेसने दलित या शब्दाऐवजी हरिजन शब्द वापरण्याची चालाखी करून दलितांची अस्मिता नष्ट करण्याचे धोरण राबवले, ज्यामुळे डॉक्टर आंबेडकरांना हिंदू धर्म सोडण्याचा एकमेव पर्याय उरला. पुणे करारानंतर 13 ऑक्टोबर 1935 रोजी येवला येथे अस्पृश्यांच्या परिषदेत प्रथमच डॉक्टर आंबेडकरांनी हिंदू धर्माचा त्याग करण्याचे जाहीर केले. वास्तविकता जरी ते दलितांच्या धर्मांतराच्या विरोधात नसले तरी ते या तारखेपर्यंत समर्थकही नव्हते, हे तितकेच खरे आहे. अगदी नाशिकमधील काळाराम मंदिरात दलितांच्या प्रवेशासाठी केलेल्या चळवळीत त्यांनी भाग घेतला होता. डॉक्टर आंबेडकरांनी हिंदू धर्म सोडण्याचा निर्णय घेतला, त्यासाठी सर्वाधिक जबाबदारी पुणे करारच होता. डॉक्टर आंबेडकरांच्या अथक प्रयत्नामुळे ब्रिटिश सरकारने 1932च्या जातीय निवाडा कम्युनल अवॉर्ड अंतर्गत अस्पृश्यांसाठी स्वतंत्र मतदारसंघाच्या मागणीस सहमती दर्शवली होती. परंतु दलितांच्या प्रस्तावित हक्काच्या विरोधात गांधीजींनी उपोषण करून डॉक्टर आंबेडकरांनी संपादन केलेल्या लखलखीत यशाला चूड लावली. नाईलाजाने डॉक्टर आंबेडकरांना दलितांसाठी राखीव असलेल्या जागांसह संयुक्त मतदारसंघाच्या मतदारसंघ तडजोडीस सहमती दर्शवावी लागली. गांधीजी इथेच थांबले नाही तर दलितांमधील स्वतंत्र राजकीय जाणीवेची मुळे कापण्यासाठी त्यांनी आक्रमकपणे हरिजन उद्धाराचे आंदोलन सुरू केले. डॉक्टर आंबेडकरांची दलित संवेदना मात्र दलितांच्या स्वाभिमानाशी कोणतीही तडजोड करू शकत नव्हती. त्यामुळे त्यांना अखेर हिंदू धर्म सोडून जावे लागले. येवला परिषदेत आंबेडकरांनी धर्मांतरासाठी हिंदूंच्या प्रतिक्रियावादी नेतृत्वाला अधिक जोश दिला होता. कारण अस्पृश्य व स्पृश्य वर्गात समता, बंधुत्वभाव प्रस्थापित व्हावा या उद्देशाने त्यांनी महाडचा सत्याग्रह केला. त्यानंतर नाशिक येथे काळाराम मंदिर प्रवेशाचा सत्याग्रह जवळजवळ 6 वर्षानंतर सातत्याने केला. परंतु स्पृश्य हिंदूंच्या वर्तणुकीत किंचितही फरक पडला नाही. त्यामुळे कालपर्यंत हिंदू मंदिर प्रवेशासाठी आंदोलन करणारे डॉक्टर आंबेडकर त्याच परिषदेत म्हणाले होते की मंदिर प्रवेश आंदोलनासाठी खर्च केलेला पैसा, वेळ आणि श्रम वाया गेले आहेत. गांधीजींनी दलितांच्या दुय्यम दर्जासाठी हिंदू जातीय व्यवस्थेला जबाबदार न धरता उलट त्यांचे असे म्हणणे होते की जातीय व्यवस्थेने हिंदू धर्मास खंडित होण्यापासून वाचवले असून हिंदू धर्मात राहून दलितांची मुक्ती प्राप्त होणे शक्य आहे. जातीय व्यवस्थेमुळे निर्माण झालेल्या सामाजिक मूलभूत विभजनाचे त्यांनी समर्थन करताना असे म्हटले होते की हा भेद वर्णाश्रम धर्माने मान्य केलेला आहे.
परंतु डॉ. आंबेडकरांचे असे म्हणणे आहे की जातिभेद श्रमाचे नव्हे तर श्रमिकांचे विभाजन आहे. विषमता व भेदभाव हे हिंदू धर्मियांच्या DNAमध्ये आहे असेही ते म्हणतात. म्हणून त्यांनी स्पष्टपणे सांगितले होते की हिंदू धर्मात राहून दलितांची मुक्ती अशक्य आहे. म्हणून 1936मध्ये त्यांनी आपल्या महार बांधवांच्या मुंबई परिषदेत संबोधित करताना हिंदू धर्म सोडण्याचे व हिंदू रूढी परंपरा त्यागण्याचे आवाहन केले होते. दलितांच्या धर्मांतराची घोषणा ऐकून शीख हा सर्वात अधिक उत्साही झालेला समुदाय होता, कारण दलितांना जवळ करून हा धार्मिक समूह देशातील तिसरा मोठा समुदाय बनू शकणार होता. विधिमंडळातील राखीव जागांची संख्या वाढण्याची शक्यता ऐकून देखील शीख धर्मीयांनी दलितांच्या धर्मांतरामध्ये कदाचित कुतूहल निर्माण झाले असेल. दलितांच्या धर्मांतरासंबंधाने लालसा निर्माण झालेल्या वेगवेगळ्या धर्मांतराच्या प्रचारकांबद्दल गांधींचे मत तर्कसंगत वाटत नाही. 1940मध्ये एका मुस्लिम प्रश्नकर्त्याच्या प्रश्नाला उत्तर देताना बाबासाहेब म्हणाले होते की अस्पृश्यतेची समस्या ही हिंदूंची अंतर्गत समस्या आहे. त्यांच्या पापाच्या प्रायश्चित्ताची जबाबदारी सवर्ण हिंदूंचीच आहे. म्हणून या पापाचे प्रायश्चित्तही त्यांनाच करावे लागेल. ते अस्पृश्यांच्या संदर्भात अन्य धर्माद्वारे हिंदू धर्मात कोणत्याही हस्तक्षेपाच्या पूर्णपणे विरोधात होते. गांधीजी उच्चवर्णीय हिंदूंवर अस्पृश्यता दूर करण्याची जबाबदारी टाकत असताना आंबेडकर मात्र हिंदू समाजसुधारकांवर प्रचंड नाराज झाले होते आणि ते एवढे दूर निघून गेले होते की अस्पृश्यतेची समस्या निराकरण करण्यासाठी उच्च जातीतील हिंदूंवर त्यांचा अजिबात विश्वास राहिला नव्हता. आपण हे विसरता कामा नये की डॉ. आंबेडकर आधुनिकवादी आणि नैतिकवादी असूनही आधुनिक शिक्षण आणि धार्मिक नैतिकतेच्या मोहात अडकले नाहीत. डॉ. आंबेडकरांच्या सूक्ष्म दृष्टीला शिक्षणाद्वारे प्राप्त होणाऱ्या विवेकाची मर्यादा माहीत होती. जेव्हा लोक शिक्षण समृद्ध होतील तेव्हा अस्पृश्यता आपोआप नष्ट होईल या बुद्धिवाद्याच्या आश्वासनानंतर त्यांनी विश्वास ठेवला नाही. उलट शिक्षण समृद्ध झालेले किती ब्राह्मण स्वतःला अस्पृश्यतेविरोधी समजतात असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला होता.